मित्रांनो, महाडीबीटी अंतर्गत आता सध्या फास्ट प्रोसिजर होत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना अर्ज भरल्यानंतर 2 ते 3 दिवसात किंवा 8 दिवसात हे तुमची निवड झाल्याचे मॅसेज येत आहेत आणि लवकरात लवकर 10 दिवसाच्या आत कागदपत्र अपलोड करा असे मॅसेज येत आहेत. त्यात मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरण घटकांतर्गत मॅसेज हे फास्ट जात आहेत आणि इतर घटकांसाठी थोडंसं 8-15 दिवस म्हणा किंवा महिना 2 महिने म्हणा लेट जात आहेत. तर कृषी यांत्रिकीकरणची प्रोसेस जरी फास्ट असली तरीसुद्धा शेतकऱ्यांनी कागदपत्र अपलोड केल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचे कागदपत्र हे त्रुटीमध्ये येत आहेत. त्याचं कारण काय आहे आणि जे शेतकरी अद्यापही फॉर्म भरलेला असूनसुद्धा, म्हणजे एकंदरीत बघायचं झालं असे सुद्धा बरेच शेतकरी आहेत ज्यांची निवड ही होतच नाही आहे. अर्ज भरून जवळपास 2-3 महिने झाले, त्यांच्यानंतर अर्ज भरलेल्या शेतकऱ्यांना मॅसेज येत आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांना मॅसेज अद्यापही आलेले नाहीत. अशा शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम काय झालेले आहेत, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेश, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर बऱ्याच शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरण घटकांतर्गत power tiller, tractor, harvester, chopper, drone आणि इतर काही कृषी यांत्रिकीकरण घटकांतर्गतचे जे मॅसेज आहेत ते गेलेले आहेत आणि त्यांना कागदपत्र अपलोड करा असा मॅसेज गेलेला आहे. तर बरेच शेतकरी असे सुद्धा आहेत ज्यांनी 10 दिवसाच्या आत कागदपत्र अपलोड केलेले नाहीत. त्या शेतकऱ्यांनासुद्धा 10 दिवस ओलांडून गेल्याच्या नंतरसुद्धा कागदपत्र अपलोडचा ऑप्शन दिसत आहे. असं नाही की 10 दिवसाच्या आतच अपलोड करावे म्हणून. बरेच शेतकरी असे सुद्धा आहेत की जे मॅसेज येऊन 10 दिवस होऊन गेलेले असूनसुद्धा त्यांना कागदपत्र अपलोड करा म्हणून वैयक्तिक कागदपत्रामध्ये डॉक्युमेंट दाखवत आहे. त्यांचे आता सांगण्यात येतं असं येत होतं की बाबा 10 दिवसाचा कालावधी लोटल्याच्या नंतर तुम्ही जर 10 दिवसाच्या आत कागदपत्र अपलोड नाही केले तर तुमचे कागदपत्र किंवा तुमचा जे अर्ज आहे तो तुम्हाला जे निवड झालेला आहे तो ऑटोमॅटिक डिलीट होऊन जाईल आणि तुम्हाला परत एकदा त्या घटकासाठी अर्ज करावा लागणार आहे असं सांगण्यात येत होतं. परंतु सध्या तरी तसं काही दिसलं नाही. 10 दिवस होऊनसुद्धा मॅसेज कागदपत्र अपलोडचा ऑप्शन दिसत आहे. त्यात मित्रांनो, असं देखील सांगण्यात येत आहे की ज्या शेतकऱ्यांचे अर्ज हे त्रुटीमध्ये जात आहेत, ज्यासाठी power tiller, tractor, harvester, chopper, drone इतर वगैरे जे घटकांसाठी ज्या शेतकऱ्यांनी कृषी यांत्रिकीकरणमध्ये अर्ज केलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांचे अर्ज हे सगळं व्यवस्थित असो, कोटेशन अपलोड केलं, त्यांनी ज्या घटकासाठी अर्ज केला होता त्या घटकाचा टेस्ट रिपोर्ट वगैरे अपलोड केला, हमीपत्र वगैरे सर्व अपलोड करूनसुद्धा त्यांचे अर्ज हे त्रुटीमध्ये येत आहेत. त्याचं कारण म्हणजे अशी माहिती समोर आलेली आहे की जे कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट आहे ती आपल्याच तालुक्यातील असायला पाहिजे असं कंपन्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे कंपनीचे जे कॉन्ट्रॅक्ट आहे डीलरसोबत, आता तो आपल्याला सांगण्यात येते की कृषी सहाय्यकामार्फत किंवा याच्यामार्फत बुवा आपल्या एरियातले इथे इथं दुकान आहे, तुम्ही इथून इथून तुमचं जे कोटेशन बिल वगैरे घेऊन टाका असं सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, काही शेतकरी काय करतात, इतर जिल्ह्यातून इतर तालुक्यातून जे कोटेशन आमच्या पाहुण्याचं दुकान आहे, आमच्या याचं दुकान आहे, आमच्या त्याचं दुकान आहे, आम्ही तिथून कोटेशन आणलं तर चालेल का वगैरे वगैरे. मग ते काय होत आहे म्हणे की अशी माहिती समोर आलेली की ज्या शेतकऱ्यांनी इतर तालुक्यातून किंवा इतर जिल्ह्यातून जे कोटेशन अपलोड केलेलं आहे तर ते कोटेशनचे अर्ज किंवा जे बिल अपलोड केलेले आहे ते अर्ज हे त्रुटीमध्ये येत आहेत अशी माहिती समोर आलेली आहे. एक्झॅक्ट जर तुमचा अर्ज वारंवार सगळं कागद डॉक्युमेंटची पूर्तता केलेली असूनसुद्धा जर त्रुटीमध्ये येत असेल तर एकदा कृषी सहाय्यकांना तुमच्या कॉन्टॅक्ट करायचा आहे की बुवा आम्ही बिल आणि कोटेशन वगैरे हे इतर तालुक्यातून किंवा इतर जिल्ह्यातून आणलेलं आहे. तर जे डीलर कंपन्यांचं असं म्हणणं आहे की बुवा तुम्ही जे तुमचं हे जे घटक आहेत किंवा तुमचे जे अवजारे आहेत तुम्ही इतर तालुक्यातील शेतकऱ्यांना महाडीबीटीवर अपलोड करण्यासाठी देऊ नका, अशी एक अट लावण्यात आलेली असल्याची माहिती समोर आलेली आहे. आता तुम्हाला जर वाटत असेल की तुमचा अर्ज वगैरे सगळं व्यवस्थित असूनसुद्धा तुम्हाला त्रुटीमध्ये टाकल्या जात आहे तर तुम्ही तुमच्या एकदा कृषी सहाय्यकांसोबत कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यात मित्रांनो बरेच शेतकरी असे सुद्धा आहेत ज्यांनी बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले असूनसुद्धा त्यांच्या अर्जाचं कुठेही मेन्शन नाही किंवा कुठेही त्यांना मेसेज वगैरे आलेला नाही आणि त्यांच्या मागून अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना हे अर्ज हे लवकरात लवकर मेसेज येत आहेत. तर मित्रांनो, त्याचं कारण म्हणजे पहिली गोष्ट, काही शेतकऱ्यांचं निदर्शनास आलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांचे अर्ज हे लेडीजच्या नावाने आहेत त्या अर्जाला जास्त लवकर निवड होत आहे अशी माहिती समोर आलेली आहे एक सर्वेनुसार. आणि ज्या शेतकऱ्यांचं जे फार्मर ID हे लवकरात लवकर काढलं गेलेलं होतं अशा शेतकऱ्यांनासुद्धा हे लवकरात लवकर अर्ज मिळत आहेत. असं जरी असलं की बुवा ज्यांनी अर्ज लवकर केला त्यांना